देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या भक्ती जागरात मी सुरभी हांडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, परमेश्वराशी अत्यंत निश्चयाने स्वतःला जोडून ठेवणे, त्याचे नामस्मरण सतत करत राहणे, त्याच्या भक्तीत बुडून जाणे, जेणेकरून त्याच्याशिवाय आपल्या मनात दुसरा कुठलाही विचार येऊ नये आणि यानेच अमृतासारखा तो आपल्याला अनुभव देतो. तर आता या कीर्तनात आपण ऐकूयात हेच असेच अमृताचे बोल. चला तर मग.
राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी.
हरी. जय जय राम
जय जय राम कृष्ण
हरी. जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय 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 राम जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. रूप पाहता लोचनी, हा रूप पाहता लोचनी, हा हा हा
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
हा सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
हा तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
हा तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
वा वा. हा बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
हा बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
हा म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
हा म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल
हा हो,
तो हा विठ्ठल बरवा.
हा सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
हे सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
हा बाप रखुमादेवी वर, बाप रखुमादेवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
हा जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
हा जय जय राम कृष्ण हरी,
हरी, जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
जय जय राम. निज भक्ताची आवडी,
निज भक्ताची आवडी,
आ सांभाई त्या घडी घडी, सांभाई त्या घडी घडी,
आ सांभाळीच्या घडोघडी, सांभाळीच्या घडोघडी, सांभाळीच्या घडी घडी, सांभाळीच्या घडोघडी.
राखोनिया भूक तहान,
राखोनिया भुकता,
राखोनिया भूक तहान,
राखोनिया भुकता,
करी त्याचा बहुमान, करी त्याचा बहुमान.
करे त्यांचा बहुमान, करे त्यांचा बहुमान, करे त्यांचा बहुमान, करे त्यांचा बहुमान.
वस्त्र भूषणे पुरवी,
वस्त्रे भूषण पुरवी,
वस्त्रभूषणे पुरवी,
वस्त्रे भूषण पुरवी,
चिंता त्याची वाहे जीवे, त्याची वाहे जीवी,
चिंता त्याची वाहे जीवी, चिंता त्याची वाहे जीवी, चिंता त्याची वाहे जीवी.
निळा म्हणे त्याचे उणे,
निळा म्हणे त्यांचे गुणे,
निळा म्हणे त्याचे उणे,
निळा म्हणे त्यांचे गुणे.
नेदी पडो कवण्या गुणे, नेदी पडो कवण्या गुणे.
नेदी पडो कवन्या गुणे, नेदी पडो कवन्या गुणे, नेदी पडो कवन्या गुणे, नेदी पडो कवन्या.
राखोनिया भुक तहान,
राखोनिया भुक तहान,
राखोनिया भुक तहान,
राखोनिया भुक तहान.
करी त्याचा बहुमान, करी त्याचा बहुमान,
करी त्यांचा बहुमान, करी त्यांचा बहुमान, करी त्यांचा बहुमान, करी त्यांचा बहुमान.
विठोबा रखुमाई, हा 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 हा, विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई, हा हा विठोबा रखुमाई, हा हा हा, हो बा रखुमाई, हो बा रखुमाई, हो बा रखुमाई, हा हा बा हा बा हा बा हा बा हा बा हा बा हा बा.
हो पार हा हो पार हो माये, हो पार माये, हो पार हो पार.
निज भक्ताची आवड, निज भक्ताची आवड
घडी सांभाळी त्या घडी घडी, सांभाळी त्या घडी घडी, सांभाळी त्या घडी घडी, सांभाळी त्या घडी घडी. राखोनिया भुक तहान, राखोनिया भुक तहान. हला
विठाला विठाला विठाला, हा हा विठाला, वा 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 वा, हा हा
विठ्ठला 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 विठ्ठला
हा हा हा,
विठ्ठला
विठ्ठल,
विठ्ठला
गा गा हा.
विठ्ठल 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 विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला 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 विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
पुंडलिक वरदारी विठ्ठल,
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान ज्ञानेश्वर महाराज की
ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, भैरवनाथ महाराज की, सब संतन की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.